राज्यातील आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांची अनेक दिवसांची मागणी अखेर मान्य झाली आहे आणि शिक्षकांच्या या लढ्याला मोठं यश येताना दिसत आहे, कारण आज त्या संदर्भाने राज्य शासनाने एक महत्त्वाचं परिपत्रक काढलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांचं दिनांक 14 जुलै 2025चं पत्र. प्रति आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक, सर्व अपर आयुक्त आदिवासी विकास, सर्व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प. विषय आहे आदिवासी भागात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे दोन शासन निर्णयांचे. महोदय, आदिवासी विकास विभागांतर्गत आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयातील तरतुदी अन्वये सहाव्या व सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त होत आहेत. आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 5/2/1999 अन्वये आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 6 ऑगस्ट 2002 अन्वये प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा या मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आला आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 व 2 येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थितीत आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर 15% इतका किमान रुपये 200 व कमाल रुपये 1500 दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करणे आवश्यक आहे. सबब परिशिष्ट क्रमांक 3मध्ये नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी, तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्यात यावी ही विनंती. आपला पवनकुमार बंडगर, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच ज्या ज्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता हा पगारामध्ये आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिला जात नव्हता, तो आता लागू होईल आणि मागील जो फरक आहे तो सुद्धा या कर्मचाऱ्यांना आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.